Hi guys, welcome to Diksha's YouTube channel. माहीत बोलू शकत नाही कारण का यूट्यूब चॅनल माझा नाही, तिचा आहे. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर कुठेतरी फिरायला, तिला घेऊन चाललो आहे. सुट्ट्या आहेत दोन तीन दिवस म्हणून. तर कुठे चाललो आहे आणि खास नाही का तिला पण सरप्राईज आहे आणि तिच्या फ्रेंड्सला पण सरप्राईज आहे, कारण का तिचे फ्रेंड्स कुठेतरी चाललेत, ती मला काल सांगत होती. मग तिला मी बोललो चल तुझ्यासाठी पण एक सरप्राईज आहे, पॅकिंग करून ठेव, कुठेतरी जाऊया आपण. तर तिला मी घेऊन चाललो आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओच्या वाटचालीमध्ये. बाय.
तर गाईज आम्ही आता निघालो आहे, सगळी पॅकिंग वगैरे झाली आणि मला पण माहीत नाही कुठं कुठं जायचं आहे काय, मला पण माहिती नाही. बघू आता कुठं जायचंय. पॅकिंग तर झाली आमची, आता बॅग वगैरे भरली. आणि मला तर असं वाटतंय आम्ही मुंबईला चाललोय. बघू आता कुठं जायचंय. आम्ही एवढ्या बॅगा घेऊन चाललोय जस काय कुठं जायचंय आम्हाला. हम्म?
चला राजे आहे ना.
माझं मंगळसूत्र बघा किती भारी आहे. आता आम्ही निघालो आहे. आम्ही आता गाडीवर आहे सध्या.
खोल खोल खोल.
सगळं दाखव म्हणजे काय.
पुढं चला आधी. हे इकडं परत इकडं बघ, इकडे.
तर गाईज आम्ही रिसॉर्टला आलो आहे आणि मला माहिती पण नव्हतं आम्ही इथे येणार आहे म्हणून. आणि खूप भारी आहे, तुम्हाला सगळं दाखवते मी इथलं.
मी पण आलोय.
आणि हे बघा माझा भाऊ आहे.
मी पण आलोय. बाई ही मला घेऊन आली कारण मी खूप टेन्शन मध्ये होतो, त्याच्यामुळे ही मला म्हटली का तू आपण रिसॉर्टला जाऊ. मग मी
बघा बघ मी किती चांगली आहे.
नाही, चांगली आहेच ती, पण थोडं तिला सपोर्ट करा.
गाईज आम्ही आता नाश्ता करतोय, सगळ्या फ्रेंड्स पण आल्यात माझ्या. आम्ही गेल्या गेल्या पहिल्यांदा नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्ट डान्स करायला लागलो, कारण की आमची ट्रिप फायनली सक्सेस झाली होती. आणि आमची ट्रिप कधी सक्सेस होतच नव्हती आणि ती झाली होती. मग आम्ही खूप हॅप्पी होते सगळेजण. आणि मी पण नव्हते येणार, माझं कॅन्सल झालं होतं, तरी पण मी आले होते.
अडीचशेला लावतो माहिती पनीर, मसाला पनीर, सुकी भाजी, वरण भात, लोणचं, जिरा राईस, चपाती, गुलाबजाम. ओके. मग माझं म्हणणं आहे, दोघी दोघींमध्येच थाळी घेऊ आपण, है ना? दोघींमध्ये.
गाईज आम्ही लोणावळ्याला का मध्ये बोलू का?
तर गाईज आम्ही आता झोका खेळायला आलो आहे आणि ही बघा माझी मैत्रीण.
चप्पल काढले, छान वाटते गवत.
परत आले काय आहे दीक्षा? परत आले?
नाही नाही, दुसरे ते.
नाही नाही. एक जण कोणतरी काढा ना. चालू केलं असतं, चालू करून आली. झोका घ्या ना जोरात सगळेजण.
मी
ए आता जायचंय का स्विमिंग पूल मध्ये?
अरे बाई.
ए जायचंय का आता स्कूल मध्ये? फोटो पण छान येते जरा. ए दीक्षा बोलत आहे नवऱ्याला.
चाललेत ना ते मध्ये.
निशांत.
ए पूल मध्ये जायचंय का?
आय जया इकडे ये ना.
जयाला बोलव, निशांतला बोलव.
येऊ का?
जया इकडे.
शॉर्ट्स घालून. नाही मला
थांब थांब थांब, दम घे जरा, थांब तू. ते बंद कर ना.
दीक्षा मला घे ना ब्लॉग मध्ये. मी बसून घेईल बाई, जाऊ दे, मला नाही यायचं.
ए मी पण नाही येऊ राहिली.
बघ आता किती जण नको बस.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि सात वाजले आहेत आणि आपण आम्ही आता भजे खात आहोत. आणि या माझ्या मैत्रिणी बघा.
रात्र झाली होती आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय करत होतो आणि पूलमध्ये होते म्हणून एवढे काही व्हिडिओ काढले नाही जास्त. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण वगैरे करून घेतलं आणि सकाळी उठूनच ब्रश करत होते पहिले. आणि सकाळचा सनसेट बघा किती सुंदर दिसत होतं, सगळं वातावरण किती छान वाटत होतं सगळं. आणि इकडं आल्यावर खूपच सुंदर वाटत होतं मला तर.
आली बाबा त्याला मला
अयो धर.
काय आलं?
ते धरले अरे धरच्या.
म्हणूनच दिलं त्याने तुला.
मग पाण्यात त्यांच्या. तर काय आम्ही आता चहा पितोय आणि सकाळचे सात वाजले आहे आता. चहाची क्वालिटी कशी सांगा?
एक नंबर आहे. चहा खूप छान आहे.
एक नंबरचा
वातावरण.
बघा किती भारी पूल आहे यार.
अरे का हो? बोलो बोलो काय वाटतंय मला? नको मला. रॉंग आहे.
तर गाईज आज आमचा लास्ट डे आहे इथे. मग मी वन पीस घातला आहे आणि माझा नवरा तर आता झोपलेला आहे अजून पण. आता आम्हाला जायचं इथून. आम्ही आता फोटो वगैरे काढतो आणि निघतो इथून. ते नाश्त्यासाठी पण किती सारं आहे बघा आणि हाताने घ्यायचं सगळं. पोहे घ्या,
इकडे जवळ घे.
सांडा सगळं सांडा.
सांडत नाही ग बाई.
सगळे मिरच्या तिला. हम्म. दर्जा खाऊन घे. तर आता आम्हाला जायचं आहे आणि आम्ही आता फोटोज काढतोय. आम्ही खूप सुंदर सुंदर असे फोटोज काढले आहे आणि आम्हाला हीच मेमोरी आम्ही पुढे जाऊन खूप आठवणार. आणि माझा नवरा एकदम मस्तपैकी गाणे ऐकत होता. त्यांना बोलत होते चला चला चला, ते बोलते थांब जरा जाऊया आपण. आणि ते बघा ना किती आरामशीरपैकी गाणे वगैरे ऐकत होते. आमचा इथे आज लास्ट डे होता आणि आम्हाला निघायचं होतं म्हणून बॅग पॅकिंग वगैरे केली आणि निघायचंच होतं म्हणून बोललं थोडेफार व्हिडिओज वगैरे काढून घ्यावा इथले.
चला मग आता घरी जाऊया, उद्या सकाळी भेटूया.
डायरेक्ट सकाळी.
हम्म.
तर आता आम्ही इथून निघलो आहे, म्हणजे आम्ही इथून आता निघणार आहे. माझ्या फ्रेंड्स पण सगळ्या गेल्यात, आता आम्ही पण निघणार आहे पाच मिनिटामध्येच. तर आता आम्ही निघलो आहे इथून.
गाडी फुटली का रे?
खूप भूक लागली होती. तुम्ही पण या वडापाव खायला. आणि रात्री आम्ही पनीर बटर मसाला ऑर्डर केला होता, कारण की कॅपॅसिटीच नव्हती जेवण बनवायची. खूप दमलो होतो सगळेजण आम्ही.
पौष्टिक खाना आहे.